जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की काल मी माझ्या चॅनेलवरती व्हिडिओ टाकला होता, राहुल भैया पाटील यांचा वाढदिवस कसा साजरा केला रणजित निंबाळकर सर यांच्या फॅनने. खरं तर तो व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की कालच्या दिवशी खरंच रणजित सर यांची मला मनापासून आठवण आलती की काल जर रणजित सर असते तर रणजित सरांनी राहुल भैयाचा एवढा मोठा वाढदिवस केला असता मित्रांनो की त्या वाढदिवसाची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा रंगली असती आणि जिकडं तिकडं चर्चेचाच विषय झाला असता मित्रांनो. परंतु एका गोष्टीचं मनाला लय दुःख वाटलं बघा माझ्या. तर ती गोष्ट कुठली माहिती आहे का मित्रांनो? मी जेव्हा माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तो व्हिडिओ टाकला तर मला मनापासून असं वाटलं की माझा तो व्हिडिओ राहुल भैया पाटील यांनी खरं तर पाहिला पाहिजे होता. त्यांनी पाहिला का नाही ते काय मला माहीत नाही, परंतु तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी बरीच धडपड केली व माझ्या कॉन्टॅक्टमधील गाडा मालकांशी मी रिक्वेस्ट केली की राहुल भैयांचा नंबर मला द्या, पण एका पण गाडा मालकाने मला त्यांचा नंबर दिला नाही का माझा व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा सेंड केला नाही मित्रांनो. मनाला दुःख वाटलं की सर्वसामान्य माणसाला खरंच एवढ्या मोठ्या माणसापर्यंत पोहोचता येत नाही का? का ज्याचं राहुल भैयांसोबत कॉन्टॅक्ट आहे त्या माणसांना असं वाटतंय का की आमचं जर राहुल दादांसोबत कॉन्टॅक्ट झालं तर त्यांची किंमत आमच्यामुळे कमी होईल? आमच्या मनात अशी काय स्वार्थी भावना नाही मित्रांनो. केवळ रणजित सरांची आठवण म्हणून आणि राहुल भैयांची दोस्ती म्हणून आम्ही व्हिडिओ बनवला होता. आणि खरं तर रणजित सरांबद्दल आमचं जेवढं प्रेम आहे तेवढंच राहुल दादा पाटील यांच्याबद्दलचं पण तेवढंच प्रेम आमच्या मनात आहे. पण असं कशासाठी अडवून आणल्यागत करायचं मला तुम्ही सांगा ना. बऱ्याचशा बैलगाडा शर्यतीच्या मैदानावरती मी गेलतो, राहुल भैयांसाठी मनात इच्छा झाली की त्यांची एकतरी बाईट माझ्या यूट्यूब चॅनेलवरती घ्यावं किंवा त्यांची गाठभेट घ्यावी, परंतु तिथपर्यंत सुद्धा मला पोचता आलं ना. म्हणजे सर्वसामान्य माणसाला आसपासची माणसं तिथपर्यंत पोहोचून देत नाहीत. मनाला खरंच खूप वाईट वाटलं मित्रांनो की ही जर असंच करत राहिलं ना तर एक गोष्ट सांगतो की बैलगाडा शर्यत क्षेत्राला गरीब गाडा मालक किंवा सर्वसामान्य माणसामुळेच खरं तर त्या क्षेत्राला एक रंगत आहे. जर ह्याच माणसांनी ह्यो नाद सोडून दिला ना तर बैलगाडा शर्यत क्षेत्र लवकरच बंद पडेल मित्रांनो. तुम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा मित्रांनो. मी वाट पाहतोय तुमच्या मताची. जय हिंद, जय महाराष्ट्र.